टाकळी शिवारात दुचाकीला धडक देऊन चालकाला गंभीर जखमी केल्याप्रकरणी अज्ञात ट्रॅक्टर चालकावर मंद्रुप पोलिसात गुन्हा दाखल. टाकळी शिवारात ट्रॅक्टरची दुचाकीला धडक बसून दुचाकी चालक गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. याबाबत परसप्पा माळप्पा निलुरे, वय वर्ष 45, राहणार धुळखेड, तालुका इंडी, जिल्हा विजयपूर, राज्य कर्नाटक यांनी मंद्रुप पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत मंद्रुप पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की दिनांक 21 डिसेंबर 2024 रोजी फिर्यादी हे त्यांचा मोटरसायकल, त्याचा क्रमांक MH 14 CA 8169 यावर मित्र सिद्धाराम अंबादास ढंगे यांच्यासह धुळखेड येथून दक्षिण तालुक्यातील होनमुर्गी येथे जात होते. सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास टाकळी शिवारात आले असता ट्रॅक्टर त्याचा क्रमांक MH 13 BR 0910 वरील अज्ञात चालकाने त्याच्या ताब्यातील ट्रॅक्टर अचानक महामार्गावर उजव्या बाजूस रॉंग साईडने वळाल्याने फिर्यादीच्या मोटरसायकलला धडक बसून फिर्यादी गंभीर जखमी झाला आहे. तसेच फिर्यादीच्या मोटरसायकलीचे देखील नुकसान झाले आहे. फिर्यादीस गंभीर जखमी होण्यास आणि मोटरसायकलचे नुकसान करण्यास कारणीभूत ठरल्याप्रकरणी अज्ञात ट्रॅक्टर चालकावर दिनांक 27 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास मंद्रुप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास PSI Kashid हे करीत असल्याची माहिती रविवारी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास सोलापूर ग्रामीण पोलीस दलाकडून प्रेसनोटच्या माध्यमातून पत्रकारांना देण्यात आली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.